अरे अजितदादांच्याकडे जा, अजितदादांच्याकडे जा, तुतारीकडे जा, तुतारीकडे जा. मी तुम्हाला एक खरं सांगू का, आपले प्रश्न सोडवण्यासाठी आपण शरद पवारांना दुखवून तिकडे गेलो, ही वस्तुस्थिती आहे. अगदी स्पष्ट सांगतो. हे आम्ही सगळेजण नऊ दहा जण जेव्हा पवार साहेबांच्याकडे पहिल्यांदा गेलो, मी हात जोडून त्यांना सांगितलं की साहेब, ही परिस्थिती फील्डमध्ये तशी राहिलेली नाही. माझ्या स्वतःवर वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी हे आणि माणचे आमदार यांनी खंडणीचे गुन्हे आणि किडनॅपिंगचे गुन्हे लावायचा प्रयत्न पुणे जिल्ह्याच्या आर्थिक गुन्हे शाखेत केले होते. ही माझ्यावरची परिस्थिती. तेव्हा तर मला वाटतं मी सभापती होतो. राज्याच्या सभापतीला आत टाकायची तयारी ह्या दोघांची. सुदैवाने मला मानणारे पस्तीस वर्षातले काही प्रशासनातले अधिकारी आहेत, पोलिसातले अधिकारी आहेत, त्यांनी मला सावध केलं. मी देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना फोन केला की साहेब हे काय चाललंय? आजही तेच झालं. पंधरा दिवसापूर्वी, वीस दिवसापूर्वी हीच बातमी परत फिरायला लागली. रामराजे आज जाणार आहेत, हा आज जाणार आहे, तो आज जाणार आहे, हे कोण करते? या दमदाट्या आम्हाला थांबवणारच की नाही? का आम्हाला वाटायला लागले की आम्हीच पाकिस्तानात गेलो का काय आम्हाला वाटायला लागले? याचा न्याय आपण आपल्या नेत्याकडे मागायचा. शरद पवार तर हे अत्युच्च पातळीवरचे नेते, त्यांना काय मी काय बोलणार शरद पवार साहेबांना? सत्तेत जाऊनही इलेक्शनमध्ये ही पद्धत जर होणार असेल तर सत्ता आपल्या कामाची नाही. आपल्याला, मला स्वतःला की पवार साहेबांना देव मानतो, अजितदादांना तेवढंच मानतो. अजितदादांचे गुण जे आहेत त्याचा विचार करून, भविष्याचा विचार करून आपण हा निर्णय घेतला. पण माझा कार्यकर्ता हा माझ्या राजकारणाचा नव्हे तर माझ्या आयुष्याचा केंद्रबिंदू आहे. आणि केंद्रबिंदू जोपर्यंत सुरक्षित राहत नाही तोपर्यंत माझी काय भारतीय जनता पार्टीशी भांडणं नाहीत. मोदी साहेब त्यांचं काय व्हायचं ते म्हणजे आपल्याला काय त्याच्याशी घेणं देणं नाही. अमित शहा साहेब आदरणीय आहेत. खरं सांगायचं तर सहकार कारखान्याचे इन्कम टॅक्स कोणी माफ केले असा जर प्रश्न विचारला तर बाळासाहेब अमित शहांनी केलेला आहे निर्णय, तर आपल्याला मान्यच करायला लागेल. काँग्रेसला जे जमलं नाही ते त्यांनी केलं, त्याचं कारण ते स्वतः अहमदाबाद जिल्हा बँकेचे संचालक होते. काय काय वेळेस बाकी भारतीय जनता पार्टीचं मला फार मोठं कौतुक वाटतं की ज्या माणसाला आत टाकायचं आहे त्याला खासदारकीच्या पहिल्या यादीत त्यांनी डिक्लेअर करून टाकलं. म्हणजे आता समजायचं काय? असं सांगून टाकावं आम्हाला की बाबा इथं सर्वश्रेष्ठ नाईक निंबाळकर हे रणजित नाईक निंबाळकर आहेत, त्यांच्या पुढे कोणाचं काही चालणार नाही. एस पी त्यांच्यासमोर वाकणार, इन्स्पेक्टर तर ते समोर आले तर त्यांना जुलाबच लागत आहेत, तर ढोले पाटील कोण आणलाय प्रांत त्यालाही जुलाब लागत आहेत, तहसीलदारही तसाच आहे. हा, आपण कामच करायचं सोडून देऊ, आपल्याला काय करायचं ते आपण ठरवू. एकदा आम्हाला सांगून तरी टाका. कार्यकर्त्याला जर सरकारी अधिकाऱ्याच्या समोर जर मान मिळत नसेल आणि असं जर सांगितलं जाईल की वरनं आम्हाला वरिष्ठांचे फोन आले होते, वरिष्ठ कोण ते सांगायचंच नाही. म्हणजे पोलीस चौकीत आजही गेला तुम्ही, हे बोलणार नव्हतो खरं वाढदिवसाच्या दिवशी, काय त्या आगवण्याचं माझं काही प्रेम नाही आहे. आगवण्याचं काय केलं? अहो लाज वाटते की आगवण्यासारख्या त्याच्याच कार्यकर्त्याला सोळा केसेस केलेत, त्याच्या मुलींनी आत्महत्येचा प्रयत्न केला, त्याच्यावर केस झाली, अजून एक आत्महत्या झाली, यांचं नाव घेतलं गेलं, तपासच नाही. तर त्यांना सगळंच माफ असेल तर तसं एकदा सांगून टाका हे रणजित नाईक निंबाळकराला काही आम्ही होऊन देत नाही, जोपर्यंत तो कमळ आहे, आवरण कमळावर तुम्हाला मान्य करायचं असेल तर महायुती. अहो हे काय कशाची महायुती इथं? मी तीस वर्षात पहिल्यांदा बघतोय की मी म्हणतो ते विचारपूर्वक तुम्ही कधीच मान्य केलं नाही, भावनेने तुम्ही मान्य केलेलं आहे. की रामराजांच्यावरचा विश्वास आहे हा की तो जो निर्णय घेतील हा माझ्या भल्यासाठी होईल, हे सर्वसामान्य कार्यकर्त्याला पटत होतं. आज मला तुम्ही सांगताय की तुतारीकडे जा, हा मोठा ऐतिहासिक क्षण फलटण तालुक्याच्या राजकारणात आलेला आहे. आणि कार्यकर्त्यांनी जेव्हा जे सांगितलेलं असतं ते नेत्याच्या कानावर घालणार आणि योग्य तो निर्णय घेणार, एवढं बाकी मी तुम्हाला या निमित्ताने सांगू इच्छितो. अहो किती बोलायचं या लोकांच्या विषयी, आणि कशाला आपण गटारात हात घालायचा? हे तुम्हाला एक शब्द देऊन माझे विचार मी थांबवणार आहे. मी अजितदादांना हे सगळं सांगणार आहे, अजितदादा त्याच्यावर योग्य तो निर्णय घेतील. मी पवार साहेबांना आज तागायत भेटलेलो नाही, कुठल्या तोंडाने मी त्यांना भेटू हे मला तुम्ही सांगा. ज्या माणसाने मला आमदार नसताना मंत्री केलं दोन हजार नऊला, त्या माणसाला सोडताना माझ्या जीवाला काय वाटलं असेल हे आमचं आम्हाला माहिती आहे. आमच्या घराच्या या परंपरा नसताना केवळ तुम्हाला डोळ्यासमोर ठेवून आपल्याला संरक्षण मिळेल, मनाला दाबून पवार साहेबांना सोडलं हेही प्रामाणिकपणे सांगेन. आणि जर जायचंच झालं पवार साहेबांच्याकडं तर तुम्हाला साक्षीला घेऊन तुम्ही जर मला शब्द दिला की जो बापू बोलला की ईडी लागून द्या नाही तर बिडी लागून द्या, परंतु रणजित नाईक निंबाळकराला कीड लागल्याशिवाय मी थांबणार नाही. आणि गावोगावी जर कार्यकर्ते बाहेर पडून जर कामाला लागले तर ह्या माणसाचं डिपॉझिट राहू शकत नाही, एवढी ताकद तुमच्यात आहे हे मला माहिती आहे. अरे बोलायला नको तरी मी बोलतो की अमित शहा साहेबांनी कबूल केलं होतं की मी त्या जिल्ह्याच्या कार्यक्रमाला, जिल्हा बँकेच्या पंच्याहत्तरीच्या कार्यक्रमाला मी येतो. हा फोन झाला होता, होकार घेतला होता. दिल्लीत जाऊन खासदार नितीन पाटील जाऊन त्यांना निमंत्रण दिले होते. कुठनं माणमधनं दहीवडीतनं फोन गेले. त्या असं जर होणार असेल आणि त्याला राज्य पातळीची नेतृत्व आणि देश पातळीचे नेतृत्व ही जर त्याला जर साथ देणार असतील तर आम्ही करायचं काय, हा खरा प्रश्न मी अजितदादांना जाऊन विचारणार. तर जास्त काही बोलून चांगल्या कार्यक्रमाची शोभा मी करू शकत नाही. हे बघा, अजितदादांच्याकडे गेलो, विचारपूर्वक गेलो, पवार साहेबांना दुखवलं, वाईट वाटलं तरी गेलो. जे काही याच्या पुढे होईल तो निर्णय तुम्हाला केंद्रबिंदू धरून, जर माझा कार्यकर्ता सत्तेतनं जर असुरक्षित असेल तर आपल्याला वेगळा विचार करायला लागेल, एवढं बाकी निश्चित मी तुम्हाला सांगतो. आणि त्या पद्धतीने याची पुढची पावले पडतील, एवढा मोठा कार्यक्रम होईल, एवढी मोठी प्रसिद्धी मिळेल. संबंध चॅनेलचं मी आभारी आहे. तुमची निराशा केल्याबद्दल I am very much sorry की तुम्हाला वाटत होतं N D T व्हीपासून सगळ्यांचे फोन. अहो काय आमच्या ते हो एवढं, आम्ही कुठं कोपऱ्यात, सातारच्या कोपऱ्यातला हा